कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
एकोणतीस सप्टेंबर हा दिवस जागतिक हृदय दिवस म्हणून साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर चिपळूणच्या लाईफ केअर हॉस्पिटल आणि परशुराम हॉस्पिटल यांच्या वतीने जनजागृती रॅली काढण्यात आली. सात्विक आहार घेऊन आपल्या आरोग्याचा सांभाळ कसा करावा याची माहिती या रॅलीतून देण्यात आली. इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रापासून सुरू झालेली ही रॅली चिपळूण नगर परिषद चिंचनाका मार्गे एस टी स्टँडहून पुन्हा सांस्कृतिक केंद्रापर्यंत काढण्यात आली. ठिकठिकाणी पथनाट्य सादर करून आपली नियमित जीवनशैली आणि आहार सांभाळण्याचे आवाहन याद्वारे करण्यात आले.
आहे, इतकं काम आहे, इतकं काम आहे की विचारूच नका. ऑक्सिजनेटेड ब्लड तुम्हाला द्यायचं, या सगळ्या ऑर्गन्सला द्यायचं, पूर्ण शरीराला द्यायचं. आणि बरं तेवढं तर तेवढं स्वतःचं कॉन्ट्रॅक्शन स्वतःलाच करावं लागतंय. कॉन्ट्रॅक्शन होतं. दादा, एवढी अफवा पसरून ठेवले माझ्याबद्दल, दिल को प्यार हो गया, दिल को नफरत हो गई, गया. पण ह्यातलं तर मी काहीच करत नाही. हा वरती बसलाय ना ब्रेन दादा, तो ही सगळी सिस्टीम, त्याची लिम्बिक सिस्टीम ऍक्टिव्हेट करतो, म्हणजे इमोशन्स जनरेट करतो आणि नाव मात्र माझं येतं. आणि ही जी किडनी ताई आहे ना, ती जेव्हा रास सिस्टीम चालू करते, अहो म्हणजेच रेनिन रेनिन अँजिओटेन्सिन अल्डोस्टेरॉन सिस्टीम, त्यामुळे बीपी वाढतो. आता मला सांगा, हा बीपी कोण कमी करणार? कोण? अहो मीच कमी करतो. मी ए एन एफ नावाचा हार्मोन रिलीज करतो. ए एन एफ म्हणजे ॲट्रियल नॅट्रो ॲट्रियल नॅट्रियुरेटिक फॅक्टर. ते व्हॅसोडायलेशन होतं आणि मग बीपी लो होतो. आता सांगा, किती काम करते मी, पण कोणाला माझी दयाच येत नाही. कार्डियक सायकलवर कार्डियक सायकल, कार्डियक सायकलवर कार्डियक सायकल, एका मिनिटाला बहात्तर बहात्तर कार्डियक सायकल करावे लागतात. आता लोक हो, तुम्हीच सांगा, जन्मापासून मरेपर्यंत मला किती कार्डियक सायकल कराव्या लागत असतील? किती काम करावं लागतं मला?
अरे हो, ते माहिती आहे मला. पण पण तुझ्या झिरो पॉईंट एट सेकंडच्या कार्डियाक सायकलमध्ये तुझा ॲट्रियम तर झिरो पॉईंट सात सेकंड आरामच करत असतो.
आणि तुझं ventricle zero point five second आरामच तर करत असतं. हा, तुम्हाला तर काय आता माझी दया येत नाही, पण लोक हो, तुम्हाला तर माझी दया येते ना?